हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
साहेब, हवामान संदर्भातील काही माहिती लागत होती साहेब.
बोला.
साहेब, आज 29 जून आहे. समज बहुतांश भागात बरेच काही दिवस पावसाने उघडपीक दिलेली आहे, तर त्या भागात पाऊस कधी साहेब?
हा,
म्हणजे आता गेल्या म्हणजे बऱ्याच काही दिवसापासून विचार केला तर मागच्या आठवड्यापासून बहुतांश भागात मराठवाड्यातील तसेच इकडं पश्चिम महाराष्ट्रातील जे पण काही भाग आहे त्या भागामध्ये पाऊस आणि काही भागात सोडलेलं आहे. बरेचसे शेतकऱ्यांच्या आता म्हणजे पिकं सुकू लागलेले, तर पाऊस पुढील पाऊस कसा राहील साहेब?
पावसाच्या बाबतीत आता थोडी अंदाज चुकतायत सगळे, कारण यावर्षी लानिना असल्यामुळे चांगला पाऊस पडेल असं
नाही साहेब, तुम्ही ज्या ज्या ठिकाणी सांगितलं होता ना पाऊस मागे, त्या ठिकाणी पाऊस पडला साहेब, परंतु जे भाग सोडले ते भाग सोडले ते पावसाने.
हे तोच मुद्दा आहे. तर सर्वदूर सारखा पाऊस पडत नाही आणि त्यामुळे कमी वेळेत जास्त पाऊस पडणं किंवा मध्ये गॅप घेणं अशा प्रकारे किंवा भाग सोडून पाऊस पडणं असा प्रकार यावर्षी जास्त आहे.
हो हो हो. हा भाग बदलत.
नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या यावर्षी उत्पन्नात घट येईल, कारण आलेल्या पिकांना जास्त पाऊस त्रासदायक ठरेल आणि सुरुवातीला पेरणीनंतर आवश्यक असलेल्या पावसाला ओढ दिलेली आहे पावसाने.
हो हो.
त्यामुळे हे सगळ्या पार्श्वभूमीवर थोडं हे वर्ष अडचणीचं दिसतंय, कारण आम्हाला ज्या अपेक्षा होत्या तशा बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्रात कुठलीही सिस्टम तयार होत नाही आणि त्या सिस्टम तयार न झाल्यामुळे पावसाचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे.
हो. जे हो साहेब, इकडं मराठवाड्यात तर आता पूर्ण संपूर्ण मराठवाड्यात असं पावसानं व्यापलाय की आता म्हणजे मागच्या आठवड्याभरापासून पाऊसच नाही आणि बऱ्याच काही भागात सोयाबीन असेल किंवा आता कपाशी पण सुकत नाही, पण कपाशीच्या पण आता बहुतांश भागात कपाशी पण सुकायला लागले जी छोटी छोटी.
हा, मग आता पाऊस नाही आला तर सुकणार ना पिकं.
हो हो. तुम्ही सांगितलं.
पण तरी आपला अंदाज आहे की 5 तारखेनंतर थोडी सुधारणा होईल हवामानामध्ये.
5 जुलैपासून का?
हो, 5 जुलै नंतर सुधारणा होईल आणि मान्सूनच्या हलक्या सरी या महाराष्ट्रात बरसतील, कारण आता जेव्हा कोकणात जुलैमध्ये पाऊस सुरू होतो तेव्हा पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण असतं.
हो हो. हो हो.
त्या दरम्यान इतर उर्वरित महाराष्ट्रामध्ये हलके पाऊस असतात.
हो.
एखादा कमी दाब तयार झाला तर मग त्या दरम्यान तो कमी दाब ज्या भागातून जाईल त्या ठिकाणी थोडं पावसाचं प्रमाण वाढतं.
हो ना, हो ना. हो, आणि तुमचा अंदाज 100% ठरला साहेब, कारण की तुम्ही ज्या भागात पहिले सुटलेले भाग होते जसे की हिंगोली, वर्धा, परत असे बीडच्या काही भाग, तुम्ही मी मागच्या कॉलमध्ये विचारलं होतं, जर त्या भागात पाऊस झाला साहेब, त्या भागातल्या पेरण्या पण आटोपल्या त्या शेतकऱ्यांच्या. तुम्ही जो अंदाज दिला होता, तुम्ही सांगितलं होतं इकडं थोडक्यात पावसाचा म्हणजे काही दिवस उघडीप पण राहू शकते आणि आता परंतु खूपच जास्त झाली.
हा, हे असं जनरली होत असतं, कारण हा जेव्हा जून महिन्याचा पाऊस हल्ली सर्वदूर सारखा पडत नाही, पण जुलैनंतर ज्या सरी चांगल्या होतात आणि मग 15 ऑगस्ट नंतर आपल्याला उर्वरित महाराष्ट्रात चांगला पाऊस पडतो पर्जन्यछायेच्या प्रदेशामध्ये.
हो हो. हां, तर साहेब आता समजा आमच्या मराठवाडा झाला, इकडं पश्चिम महाराष्ट्र झाला, विदर्भ झाला, कोकणपट्टी झाली, तर या भागातील आता पावसाचं म्हणजे आता किती तारखेपासून पाऊस येऊ शकतो साहेब, जे भाग सुटलेले आता बरे बहुतांश भाग?
नाही, आता असं सांगता येणार नाही, कारण सुटलेल्या भागातच पाऊस पडेल असं सांगता येत नसतं.
हो हो हो.
परंतु आता सर्वदूर अशा प्रकारच्या मान्सून सरी त्या जुलैमध्ये बरसतील आणि त्याचा ज्या ठिकाणी पेरण्या झाल्या त्या ठिकाणच्या पिकांना खूप आधार मिळेल.
हम्म. म्हणजे एका प्रकारे जीवदानच भेटू शकते त्यांना आता.
हो हो.
हो, तर तेच म्हणलं, कारण की आता मागील जवळपास 8 ते 10 दिवसापूर्वी तुमच्याकडून एक माहिती घेतली आपण आपल्या चॅनलच्या ऑडियन्स करता, ते त्याच्यात बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कमेंट करून सांगितले होते की पाऊस झाला तुमच्या व्हिडिओच्या खाली, परंतु आता मागील काही दिवसापासून पावसाने उघडझाप दिलेली आहे.
ते पाऊस आपल्या अपेक्षेप्रमाणे पडलेला नाही आहे, परंतु यापेक्षा जास्त पाऊस जूनमध्ये अपेक्षित होता.
हो हो. हो हो.
त्या सरासरीच्या तुलनेत खूप कमी पाऊस पडलेला आहे आणि मान्सून तशी पाहिली तर जुलैची सुरुवात फार समाधानकारक नाही आहे.
हम्म, हम्म.
तर अशा पद्धतीने जर झालं तर मग थोडं शेती व्यवसायाला अडचणीचं ठरतं ते.
हो हो. तर साहेब आता मान्सून नेमकं महाराष्ट्रावरती सक्रिय आहे की म्हणजे आता थोडक्यात?
मान्सून कोकणात सक्रिय आहे.
हां, तर समज तिकडं चांगला पाऊस असेल एखाद्या वेळेस. हो, तेच तेच. कारण की आता मान्सून तुम्ही मागील याच्यात पण सांगितलं होतं की बऱ्याच काही कारणामुळे मान्सून बहुतांश भागी अडकून राहू लागला म्हणून.
हा मान्सूनचा प्रवास यावेळेस फारसा समाधानकारक झाला नाही देशामध्ये, पण आता गेल्या 2 दिवसामध्ये चांगली प्रगती होऊन संपूर्ण देश व्यापलेला आहे मान्सूनने.
हो हो. हो
आता एक पावसाचं वातावरण पूर्ण भारतात तयार होईल आणि जसा मान्सून पुढे सरकतो तेव्हा मान्सून ट्रफ मान्सून बरोबर पुढे सरकत असते आणि त्या ट्रफच्या आजूबाजूने पाऊस पडत असतो.
हो.
तर आता ती ट्रफ सध्या उत्तर भारतात पोहोचलेली आहे, त्यामुळे महाराष्ट्रात पाऊस कमी होतोय.
खूप हो साहेब. ओके, धन्यवाद साहेब खूप खूप.